242 उस्मानाबाद मतदारसंघ मतमोजणी अनुषंगाने वाहतूक मार्गात करण्यात आलेले बदल. सर्व प्रकारच्या वाहनास वाहतुकीस मनाईबाबत धाराशिव ते शासकीय औद्योगिक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ITI मार्गे तुळजापूरकडे जाणारी वाहतुकीस पथक्रमण करण्यास जुना तुळजापूर नाका, धाराशिव मोर्या हॉस्पिटल ते शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय चौक, धाराशिव या दरम्यान मनाई करण्यात येत आहे. तुळजापूर ते शासकीय औद्योगिक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ITI मार्गे धाराशिवकडे जाणारी वाहतुकीस पथिक्रमण करण्यास शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय चौक, धाराशिव ते जुना तुळजापूर नाका, धाराशिव मोर्या हॉस्पिटल, जुना तुळजापूर नाका, धाराशिव मोर्या हॉस्पिटल या दरम्यान मनाई करण्यात येत आहे. सदरील मार्गावरील वाहने खालीलप्रमाणे मार्गक्रमण करतील. धाराशिव ते शासकीय औद्योगिक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ITIकडे जाणारी वाहतूक बसस्थानक धाराशिव ते भवानी चौक, सांजा ते तुळजापूर पथक्रमण करतील किंवा तुळजापूर नाका टी पॉईंट ते गावसूद ते पोहनेर ते अपसिंगा मार्गे तुळजापूरकडे पथक्रमण करतील. तुळजापूर ते शासकीय औद्योगिक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ITI मार्गे धाराशिवकडे येणारी वाहतूक शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय चौक, धाराशिव ते भवानी चौक, सांजा ते बसस्थानक धाराशिव मार्गे धाराशिवकडे पथक्रमण करतील किंवा तुळजापूर ते अपसिंगा ते पोहनेर गावसूद मार्गे ते तुळजापूर नाका टी पॉईंट मार्गे धाराशिवकडे पथक्रमण करतील.